Hello, welcome to my YouTube channel, welcome to my vlog. कसे आहात सगळे? सगळ्यांचं स्वागत आहे. मशीन इथं चालू करून ठेवली आणि इथे येऊन काय करताय तुम्ही? चला.
चला, मॅडमचा वेट करत होतो.
माझा कशाला वेट करत होते?
पण मॅडम मेकअप मध्ये एवढ्या बिझी होत्या, खतरनाक.
काय मेकअप केलेलं दिसतंय?
पाऊन तास लागला, पाऊन तास वरती यायला. ए, नाही, अजिबात नाही ओमा. ए, नाही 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 नाही, अरे मगाच्या बॉलला लागली होती आपली पैन, आता नाही. अरे पाच, अ अजिबात नाही ओमा, आता अरे आताच नाही आता.
मॅच बघणं चालू आहे.
अरे ओमा, आपली पैन चांगली होती का?
आवाज कमी कर त्याचा, मॅचचा आवाज कमी कर.
कमी करा आवाज, आवाज कमी. आपली पैन कधी लागली होती? मगाशी लागली होती ओमा. अरे गप जरा. नाही नाही, त्याच्यानंतर नव्हती लागली. चिटिंग. बेट होती, पहिल्या बॉलला होती ओमा, नंतर सेकंड बॉलला पण होती. नाही, अजिबात नाही.
माय वो, बेड तुटला काय काय?
कुठलाही.
कसं काय तुटला?
ठीक आहे.
त्या दिवशी कार्यक्रम होता वरती. काय होतं त्या दिवशी?
100K.
100K celebration होतं त्या दिवशी.
हा, आणि युट्यूबचं बटन पण आलं होतं.
मग सगळी पोरं वगैरे. हा, युट्यूब बटन आलं त्यामुळेच मग ते सेलिब्रेशन केलं होतं आम्ही.
तर
तर इथं जे
तर सर्वजण आले होते वरती आणि 15 लोक बसली बेडवरती.
पोरं.
हा म्हणजे पोरच, 15-16 पोरं बसली, बेड गेला खाली.
पोरं. हा, मग त्यांनी एका साईडला जे आहे ना जॉईंट असतं ना, ते तुटला. मग तिथे लावल्या ते विटा.
हे बघा, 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 आमची चिनी, ही आमची चिनी, ही चिनी. आणि हे ओमा, अरे अरे हा ओमा आमचा आणि हा मी आहे. दाढी काढली आजच. कसं वाटतंय?
<laughs> छान वाटत.
छान वाटतंय.
बघा, सांगितलं तिने, छान वाटतंय म्हणून.
हा ओमाला पण दाखव ग.
आम्हाला जायचंय आता जेवायला. म्हणजे काल आम्ही एका ठिकाणी महाप्रसाद आहे ना, महाप्रसाद आहे तिथं, तर तिथं जायचंय.
जेवायला जाणार आहे आम्ही गजानन महाप्रसाद. हो, गजानन महाराजांचा मित्राच्या इकडे.
तर तिथं आम्ही काल पत्रवाळी आणि ग्लास याची ऑर्डर दिली आणि मग त्यामुळे त्यांनी आम्हाला पण आमंत्रण दिलं. आता ते महाप्रसाद आहे त्याच्यामुळे सगळ्यांना आणि जवळचेच आहेत, म्हटलं चला. आणि आम्हाला तर
अरे व्हिडिओ मध्ये पहा महाप्रसाद.
हां
आणि मित्र स्वतः बनवतो आमचा जेवण वगैरे सर्व.
महाप्रसाद बघा. हा, तर ते काय आचारी आहे का?
आचारी नाही, पण ते अख्खं जमतं सर्व, A to Z item जमतात.
हा का?
हो सर्व.
तर काय पिठलं भाकरी आहे का?
बघू आता गेले होते. तो काल म्हणलं तर पिठलं भाकरी तरी पण चेक करू.
हा, तर आम्ही ना तिथे पत्रवाळी दिली आणि ग्लास दिले, जे याचे कोणते कागदी ग्लास ना, कागदी ग्लास आहेत ते दिलेत आणि पत्रवाळी दिली 1500. म्हणजे जास्तच आहे ऑर्डर, पण मग त्यांनी अर्धी आमच्याकडनं घेतली, अर्धी दुसरीकडनं घेतली अशी. तर
पण तरी पण देवाचं काम त्याच्यामुळे मग थोडंसं आपल्या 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 म्हणजे आपण पण थोडंफार हातभार लावायला पाहिजे.
रेट
त्याच्यामुळे थोडासा रेट कमी लावला.
हा, रेट आम्ही देवाच्या ठिकाणी जे आहे ना, जे कार्यक्रमात वगैरे महाप्रसादात पत्रवाडी देतो ना, तर तिथे आम्ही रेट जास्त नाही लावत. पकडा तुम्ही मोबाईल पकडा, माझा हात दुखून आला. तर तिथे काही आम्ही रेट वगैरे जास्त लावत नाही, व्यवस्थितच देतो म्हणजे. आणि बाहेर इतर ठिकाणी पत्रवाडी देतो ना, तर तिथे रेट काही जास्त लावत नाही. म्हणजे घरगुती जे आहेत ना जवळपासचे दुकानामधल्यापेक्षा तरी आम्ही रेट कमीच देतो. तर आता मग आवरून घेतलं, ह्या दोघांचं आवरायचं राहिलं, तिघांचंही आवरायचं राहिलं, माझं मी आवरून घेतलंय.
<laughs> माझं आवरलेलं आहे.
कुठं आवरलेलं आहे?
हे जरा हे बघा, हे केस चांगले वाटतं की नाही तुम्हाला सांगा. आणि मॅडम म्हणते कटिंग करा.
झिपरे दिसते ते बघा.
झेपरे नाही, झेपरे नाही, मॅडम म्हणते कटिंग करा. हा, मग आता कटिंग करायची की नाही मी सांगा.
पप्पा वरती घ्या.
हा हा, हे बघा, ओम आमची स्टाईल करतो केसांची.
बुची बांधली.
ए, काय बांधायचं? हा?
आता संध्याकाळचं ना आम्ही यावेळेस मशीन चालू करत असतो आणि मग यावेळेस टेरेसवर येऊन बसतो. म्हणजे 5 वाजल्यापासून चांगलं वाटतं आणि त्यानंतर दुपारी इतकं ऊन असतं ना, म्हणजे दिवसभर 12 वाजल्यापासून इतकं ऊन असतं, 12 वाजेपर्यंत घरातली कामं आवरायची आणि 12 ते 5 मग ऊन असतं खूप, 12 ते 5 ऊन असतं. तर त्यामुळे मग तेव्हा काही येत नाही मी टेरेसवरती. त्याच्यामुळे ना आमच्या दोघांची भांडणं होतात. आता आज रविवार होता, त्यांना काय म्हटलं ना, थांबा ना, आज रविवार होता, थोडं व्यवस्थित पकडा.
आज संडे. हा.
आज रविवार होता तर त्यांना म्हटलं जा म्हटलं मग तुम्ही आज मशीन चालू करा ना म्हटलं. मला म्हणता ना म्हटलं, मला म्हणते नको मला झोपायचंय, लई ऊन लागते. म्हणजे ज्यावेळेस मी घरी असते ना तर त्यावेळेस म्हणतात की मशीन का नाही चालू केली, कमी असा मोबाईल हलतोय.
स्टिक कुठे?
हा, तर नाही स्टिक राहू द्या. तर त्यावेळेस मला म्हणतात की मशीन का नाही चालू केली आणि रोज मुद्दामून कंपनीतून आल्यावरती विचारतात. आता यावेळेस 5 वाजल्यापासून जरा बरं वाटतं, दुपारी 12 वाजल्यापासनं ते 4 वाजेपर्यंत इथं थांबू वाटत नाही माहिती का. आणि त्यात पत्र्याचं शेड आहे, इतकं गरम होतं, इतकं तापतं, आणि त्यात मशीन पण हिटिंग सगळं, मग किती गरम.
चिनी बघ, चिनी बघ.
म्हणजे आपला विचार नाही करायचा. आज मी म्हटलं ना मग त्यांना म्हटलं दुपारी 2-2:30 वाजता त्यांना काय बोलले मी, म्हटलं जा म्हटलं तुम्ही मशीन चालू करून द्या. काय होतंय, हात दुखून येतोय का? सवय नाही ना, सवय नाहीये, असा मोबाईल हातात पकडायची सवय नाही ना. नीट पकडा, त्या हातानेच पकडायचा. हा, अशी सवय नाहीये ना.
हॅलो गाईज, हॅलो गाईज, हे बघा.
थांब ना, थांब ना.
ए थांब थांब थांब, हा, थांबा थांबा थांबा, त्यांना बोलत आहे.
शांत बसा, हा.
हॅलो गाईज, हे बघा तुम्ही बघू शकता की एवढं मोठं केस आणि हे जर जेवणात पडले तर काय होईल?
काय होईल? हा, काय होईल, काय होईल? हे एवढा मोठा केस जर जेवणात पडलं तर काय होईल सांगा तुम्ही. हा, कमेंट्स मध्ये सांगा तुम्ही काय होईल.
असं हे कापूनच टाकणार आहे तो जेवणामध्ये.
आता एक काम करावं लागणार आहे ओमा, मम्मीचा टक्कल करून टाकू आपण, म्हणजे जेवणात केस जाणार नाही.
मी केस असे मोकळे सोडत नाही कधीच, लांब आहे आणि त्या असं हे बसले ना की खाली असं हात ठेवला की त्याच्या खाली असं हातात खाली केस दाबून घेतात. त्याच्यामुळे मी कधीच शक्यता माझे केस तुम्हाला कधीच असे क्लिप वगैरे लावलेले दिसणार नाही, कधीतरीच एखाद्या वेळेस बाहेर जाताना, नाहीतर मग आपले नीट पकडा ना मोबाईल, सवय नाही ना मोबाईल पकडायची.
अरे पकडतो ना नीट माझ्या आई.
हात दुखून आला ना त्यांचा.
सर्व दिसतायत ना.
तर
हे चिनी बघ काय करते केसांचं माझ्या.
तर मग आता 5 वाजता आम्ही इथं आलो आणि आता मशीन चालू केली म्हटलं थोडीशी, कारण की काल एवढी घाई झाली ना ऑर्डरची, पत्रवाडी ग्लासची पण ऑर्डर होती, द्रोणची पण ऑर्डर होती, त्यानंतर डिशची पण ऑर्डर होती, सगळ्या ऑर्डर अशा एकत्र. साहेबांनी एकाही ऑर्डरला हात लावला नाही का तर तणका आला होता लई मोठा.
नाही. नाही लावणार.
हा, असा लई मोठा तणका आला होता म्हणून
पहिली काल एक, सॉरी, परवा एक ऑर्डर होती, ती फक्त मी एकट्याने क्लिअर केली.
कोणती?
बरोबर हा.
कोणती?
100 द्रोणची.
परवाच्या दिवशी.
मग 100 पॅकेट.
100 पॅकेट दिले का?
कोणी केले? तू केले का?
हा, तुम्ही केले. आणि त्यानंतर मग मी काल 6000 द्रोण नाही केले का तयार?
मग मी केले. हा, मग केले तर मग काय?
हा. काल मी डिशची पण ऑर्डर दिली, त्यानंतर द्रोणची पण ऑर्डर तयार करून दिली, पॅकिंग वगैरे सगळं करून मी स्वतः. आणि शेवट शेवट मग नंतर ह्यांची बहीण आली ना, तेव्हा कुठं मग थोडासा हातभार लावला शेवट शेवट. आणि इथं खाटावरती झोपलेले होते. असा तर माणूस सरक ना ग तिकडे, नको घालू यांनी, सोड, दुखतंय आता ते. तर यांचं आता आवरायचंय, आता आम्ही जातोय जेवायला. तो व्लॉग तुम्हाला बघायला भेटणार आहे.
आणि हे केस माझे आता लई वाकडी तिकडे झाले.
नेक्स्ट व्लॉग मध्ये बघायला भेटणार आहे.
हा.
चला.
आता आम्ही थोड्या वेळात जेवायला जातोय, महाप्रसादाचा कार्यक्रम आहे मित्राच्या इकडं.
Bye, bye, bye.
Hello hello hello, mic check, mic check, hello hello.
जावा आता, आवरून घ्या तुम्ही.
ए, माईक चेक नाही, 7:30, 7ला जाऊ.
7 वाजता. पंक्ती चालू होती का?
7, 6 वाजता चालू होणार आहे. मग लवकर यायचंय, मॅच बघायची मला परत.
कुठे आहे ते? कुठे आहे, कुठे आहे?
वाल्हेकरवाडी.
चलो चलो, बाय.
ठीक आहे, चलो bye.
Mic check, mic check, bye bye.
हे आता माईक चेक करा कोणीतरी.
Hello hello hello, mic check.
हा?
Mic check.